नवी मुंबई महानगरपालिका धोरणाप्रमाणे बावीसशे क्षेत्र चौरस मीटर क्षेत्रफळासाठी एक कामगार या पद्धतीने साधारण साडेसातशे कामगार या ठिकाणी कामाला पाहिजेत आज प्रत्यक्षात पाचशे पेक्षा कमी कामगार या ठिकाणी कामाला आहेत दर महिन्याला दोनशे पेक्षा जास्त कामगारांच्या वेतनाचा अपहार होत आहे आज जे आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत ते चार साधारण चाळीस कामगार सेवानिवृत्त कामगार आहेत आणि त्यांच्या वारसांना किमान वेतन द्या ही आमची मूळ मागणी आहे आज त्यांच्या वारसांना नवी मुंबई महानगरपालिके मार्फत फक्त बारा हजार रुपये पगार दिला जातोय एका कामगाराच्या नावाने सत्तावीस हजार रुपये पगार काढला जातो आणि कामगाराला फक्त बारा हजार रुपये दिले जातात उरलेले पंधरा हजार रुपये काय होतात याची चौकशी करा आणि आमच्या या कामगारांना पूर्ण पैसे थकबाकीच पैसे द्या या मागणीसाठी आज मी त्या उपोषणाला बसलेलो आहोत कंटिन्यू राहणार आम्ही आता काल उपोषण परवा उपोषणाला बसलो होतो तीन दिवस उपोषण साखळी पद्धतीने सुरू आहे सोमवार पासून जर महानगरपालिकेने दखल घेऊन जर निर्णय घेतला नाही तरी आंदोलन अजून तीव्र केलं जाईल आणि सोमवारपासून या सर्व वृद्ध महिला आमरण उपोषणाला बसणार आहेत अन्न पाण्याचा एकही थेंब घेणार नाहीत ज्यांचं जे व्हायचं ते होऊ दे आज उपोषणाला जे बसलेल्या महिला आहेत त्यामध्ये चाळीस पेक्षा महिला जास्त कामगार या साठ वर्ष पूर्ण केलेल्या आहेत प्रत्येकाला बीपी मधुमेह आणि अशा आधार पण आहेत आणि यांच्या जीवाचं काही भर वाईट झालं शंभर टक्के नवी मुंबई महानगरपालिका जबाबदार असेल काय वाटतं जबाबदार नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त निष्क्रिय आहेत त्यांचा ह्या पूर्ण प्रशासनावर वचक नाही

तरी पण येतो ना आम्ही असंच माझी मागावी कोण जातो आम्हालाच लागेल आधी काही बसले कशाला आणि नाही कोणच्या का मागायचा आम्हाला जागच नाही गरीबाला कुठं नसन तर ते पण एक खाटी सांगा आमच्याकडे येऊ नका आमची काय सांगू शकतो आम्ही गरीब लोक आडानी माणसं त्यांनी शिकलेल्या लोकांनी आमचा फायदा उचललेला आहे भरपूर आणि ठेकेदारांनी पूर्णच उचललेला आहे काहीच काढून देत नाही आणखी काय सांगू आणि तिथे गेलं काय आम्हाला खाली बसायला पण जागा नाही आणखी काय करायचं खाशी घ्यायची का जीव घ्यायचा माझे मिस्टर गेल्या वर्षी वारले सत्ता सात सात दोन हजार चोवीस ला गेल्या वर्षी मी पूर्ण हे केलेलं पण अजून माझं नाव रजिस्टर केलं नाही आणि बारा हजार पगार येतो मी डोमिनीवर येते रोज करते माझा एक मुलगा हो मी त्याला टाकून येते कोणाच्या जबाबदारीवर माझ्या सासुत्रे पण इथे मला बारा हजार मध्ये काय करू येऊन माझे पूर्ण अजून अजून सांगितलं अठ्ठावीस तारीख सांगितली पण अजून काही नाही करते अशाच तारखावर तारखा देतात दे दे आम्हाला असेच आश्वासन देतात दे काय करायचं आम्ही आज तिसरा दिवस आहे पुढे समजा आम्ही असेच पुढे राहणार काय उपोषण करून तुम्ही काहीच आम्हाला हे करत नाही आम्ही पूर्ण भातारी लोक आहेत काही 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 त्रास होते काही काही विचारच करत नाही ते